नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथील राजे विजयसिंह डफळे हायस्कूलमध्ये न्यू इंग्लिश स्कूल डफळापूर 1995च्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा माजी मुख्याध्यापक PN Bhosale sir यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी Kate Patil sir, Khot sir, Shivi Patil sir, PB Patil sir, Bobde sir, वगैरे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संगीता पाटील, सुषमा चव्हाण, अर्चना चव्हाण, अनिता जाधव, राजश्री हांडे, संगीता मदने, वंदना शेजूळ, जयश्री शिंदे, लता पाटील, सविता वाघमोडे, शोभा शेळके, संजय माळी, दीपक चव्हाण, श्यामराव माने, संजय पाटील, मुसा तांबोळी, सुभाष वाघमारे, विलास पाटील, दरेप्पा शेजाळ, इंताज मुजावर, दिलीप संगपाळ, सतीश खोदानपुरे, बिरू शिंदे, विलास चव्हाण, विठ्ठल पाटील, तानाजी माळी, शिवाजी गडदे, उत्तम बंडगर, गजेंद्र शेलार, बंडू कोळी, रमजान नदाफ, मदन मुगदूम, रणजित चव्हाण, लता पाटील, जस्मिन मकानदार, सुनीता सुतार, वंदना शेजूळ, अनिता जाधव, जयश्री शिंदे, राजश्री हंडे, श्रीकांत कोळी, विठ्ठल भोसले, अनिल माळी, सतीश माळी, हरीश नेकनारायण, महेश दुगाने, विकास सुतार, अनिल चव्हाण, अविनाश यादव, अरुण पाटोळे, जब्बार जमखंडीकर, दिगू माने, महेश कुलकर्णी, फिरोज खतीब, विजयकुमार चव्हाण, प्रसाद निळकंठ कुलकर्णी, अशोक सावळा माळी, पांडुरंग बाबर, अच्युतराव माने, मोहन मलमे, गणेश चव्हाण, नामदेव पाटील, विनोद चंदनशिवे, अभिजितदादा चव्हाण, मंगेश फडणीस, संजय सूर्यवंशी, गजानन माळी, आदी विद्यार्थी उपस्थित होते.
भोसले सर होते त्यावेळचा काळ आम्ही निर्माण करू, तुम्ही त्यापेक्षाही चांगला करा. आताच्या स्पर्धा परीक्षा वगैरे जे काय आहे त्याचा विचार तुम्ही करायचा आहे.
नाव जरी घेतलं तरी अंगात रोमांच उभा राहतो, ते म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल डफळापूर. आणि अंगावर शहारे उभे राहतात, आठवणींचा डोंगर उभा राहतो. काय ते दिवस होते आणि काय ते आठवणी. आज त्याच शाळेच्या स्नेह मेळावा आपण आयोजित केलेला आहे, ती म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल डफळापूर, माझी शाळा, आपली शाळा. थोडक्यात गेट टुगेदर ही कल्पनाच मुळी आपल्याला स्वर्ग सुखाचा अनुभव देते. त्याची प्रचिती आता प्रत्येकाला आलीही असेल आणि येईल ही. पहिल्यांदा वाटलं होतं सगळ्यांना, प्रत्येक जण म्हणायचे कोण कोण येणार आहेत, कोण कोण येणार आहेत, पण आता एक सर्वांना समजलं असेल की मनात एक चांगली भावना, एक प्रामाणिक हेतू ठेवला ना सर्व गोष्टी साध्य होतात.
माझे गुरु बसलेले, नेहमी मोठ्या मोठ्या बडाया मुलांच्या समोर मारणारे आम्ही शिक्षक, आज आम्ही आमच्या शिक्षकांच्या समोर छोटी छोटी लहान लहान मुलं झालेलो आहोत.
नशिबान आहोत, सुदैवी आहोत. सरांनी सांगितलं की पुढच्या 10 वर्ष तर मी येणारच आहे, तर 10 वर्ष नाही, आम्ही तुम्हाला नेहमीच बोलवत राहणार आहे. सरांनी सांगितलं 85 वय आहे, तर आपण 15 वर्षानंतर सरांचा इथं 100वा वाढदिवस पण साजरा करू, हे मी आज सरांना सांगतोय.
29 वर्षांनी आम्ही 1995 SSCची बॅच एकत्र भेटलो. सर्वांना भेटून खूप आनंद झाला. एकमेकांचा अनुभव शेअर सर्वांनी केले. एकमेकांना बघून भेटून खूप वर्षांनी खूप आनंद झाला. अशाच भेटी यापुढे आमच्या होत राहतील आणि अशा मी आशा करतो आणि या शाळेला धन्यवाद देतो ज्या शाळेमध्ये आम्ही शिकलो. सर्व गुरुजनांचे मार्गदर्शन आम्हाला परत एकदा भेटले आणि आयुष्यामध्ये चांगल्या उर्मीनं आणि आमच्या ज्या ज्या आम्ही क्षेत्रात काम करतो तिथे चांगल्या पद्धतीनं काम करण्याची आम्हाला चांगली एक दिशा आमच्या गुरुजनांनी दाखवून दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आज आमचा 29 वर्षानं हा दहावीच्या 1995च्या बॅचचा गेट टुगेदर होता, स्नेहसंमेलन. ॲक्च्युली याचं आमच्याकडं नियोजन बऱ्याच वर्षांपासून व्हायचं, पण ते फक्त व्हॉट्सॲपवरच राहायचं. पण प्रत्यक्षामध्ये हा एक योग आला आणि त्याच्यासाठी सर्वांनी मनापासून आमच्या बॅचच्या मुलं असतील, मुली असतील, सर्वांनी सहकार्य केलं. प्रत्येकाला एकदा फोन केल्यानंतर दुसरा फोन करण्याची गरजच नाही पडली. त्याचबरोबर आमचे जे शिक्षक होते त्यावेळेस 1995, तर अगदी आमच्या मुख्याध्यापकांपासून, PN Bhosale सरांपासून बाकीचे सुद्धा सर्व शिक्षक आमच्या विनंतीला मान देऊन फार आपुलकीनं आणि फार अगत्यानं सकाळपासून इथं आले आणि पूर्ण दिवस आमचा हा कसा गेला खरोखरच आम्हाला नाही कळलं. आणि या अशा कार्यक्रमांची गरज आहे, कारण याच्यातून संपर्क वाढणार आहे, प्रत्येकाचे रिसोर्स कळणार आहेत, आज कोण कुठं आहे काय आहे, त्याच्यातून प्रत्येकाची प्रगती होईल. त्यामुळं असे कार्यक्रम व्हायला पाहिजेत. आमच्या ग्रुपमधून बरेचसे चांगले चांगले लोक तयार झालेली आहेत. म्हणजे आमच्या सांगायला गर्व वाटेल की आमच्या 1995च्या बॅचमधून खरोखरच फार सुंदर पद्धतीनं सगळ्यांनी डेव्हलपमेंट केलेली आहे आणि तीच डेव्हलपमेंट पुढं पण व्हावी ही अपेक्षित आहे आणि सगळ्यांना त्या संदर्भात शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट, माझ्या मनापासून मी संजू साहेबांचा पण आभार मानतोय, कारण आज सकाळपासून ते आमच्याबरोबर आहेत आणि फार छान पद्धतीनं त्यांच्या उपस्थितीने एक वेगळी मजा आली आणि त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी माझ्या सर्व सहकाऱ्यांतर्फे आणि आमच्या सर्व 1995च्या बॅचच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो. भेटूया परत पुढच्या वर्षी.
आज न्यू इंग्लिश स्कूल डफळापूर आणि सध्याची राजे विजयसिंह डफळे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज डफळापूर 1994-95च्या बॅचची गेट टुगेदर स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. सर्व सहकार्याने जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. तसेच सर्वांनी एकमेकांना सहकार्य करण्याचे थोडक्यात ठरवल्यातच जमा आहे. पहिल्या जुन्या आठवणी म्हणजे त्यावेळच्या शाळा, त्यावेळची परिस्थिती व आत्ताची परिस्थिती यात सर्वात सविस्तर चर्चा झाली. सर्व शिक्षक वृंद त्यावेळेला आम्हाला जो 94-95च्या बॅचला होता तेही सगळे आमच्या विनंतीला मान देऊन आले व सर्व विद्यार्थीही पहिल्यांदाच आम्ही प्रयत्न केला आणि पहिल्याच भेटीत एवढे उत्स्फूर्त प्रतिसाद देतील एवढं अपेक्षासुद्धा केली नव्हती, तेवढा चांगला प्रतिसाद त्यांनी दिला. आम्ही आज एकमेकांना सहकार्याचे करण्याचे ठरवून व एकमेकाच्या संपर्कात राहण्याचे ठरवून सध्या सर्व शाळा, गाव आपलं कसं सुधारतंय याविषयीची सुद्धा चर्चा करून सर्वांनी आनंदात आजचा गेट टुगेदर साजरा केला व इथून पुढं प्रत्येक वर्षी तो साजरा करण्याचे ठरवले.
पण 29 वर्षानंतर त्या शाळेमध्ये आल्यानंतर जुन्या आठवणी जाग्या झाल्या. गुरुजनांचे जे आशीर्वाद जसे होते तसेच आठवण आहे. त्यांचे ज्यावेळी नमस्कार केला त्यावेळी जे आम्हाला जे फील पहिलं व्हायचं तसंच फील झालं. आणि या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं की यार आम्हाला त्यावेळेचं जे बालपण आहे ते बालपण पुन्हा आठवलं. जे शिक्षण त्यांनी जे शिक्षण दिलं गुरुजनांनी ते शिक्षण, त्यांचे धडे, त्यांचे जे आशीर्वाद ते जसे तसं आठवायला लागलं. आणि हे जे कार्यक्रम जो आयोजित केला ना त्यांचं मी खूप खूप आभार मानतो.
1995 SSC आम्ही एवढ्या वर्षातून भेटलो सर्वांना, कार्यक्रम नियोजन छान केलं, त्याबद्दल मी आमच्या सर्व सहकाऱ्यांचं आभारी मानतो आणि 31 वर्षातून सर्वांच्या गाठीभेटी झाल्या, त्याबद्दल मी सर्वांचं अभिवादन करतो.
अगदी मन मन समाधान झालं. सर्व माझ्या मैत्रिणी मला भेटल्या, सर्व मित्र भेटले, प्राचार्य भेटले, त्यामुळे आजचा कार्यक्रम छान वाटला. आजचा आनंद हा अगदी आयुष्यातला पहिला महत्त्वाचा आनंद झाला.
नमस्कार. हा कार्यक्रम ठेवला म्हणजे आमचे भेट होण्यासाठीच ठेवला. पण या कार्यक्रमामध्ये येऊन आम्ही दहावीला असताना ज्या वयामध्ये होतो त्या वयामध्ये गेल्यासारखं वाटलं आणि खूप छान वाटला कार्यक्रम. असेच कार्यक्रम होत राहू आणि आम्ही येत राहू अशी माझी इच्छा आहे.
सत्यशील प्रामाणिकता त्याग प्रियवंती सेवा मानवाचे
आणि सर्व मुलांना मुलींना धन्यवाद. आपण एकत्र आलो, असेच येत राहा आणि आम्हाला धन्यवाद.
1995 बॅचचे विद्यार्थी.
अधिष्ठान
आज 29 वर्षांनी जेव्हा डफळापूरमध्ये आलो, शाळेमध्ये आलो, शाळेमध्ये जशी एंट्री घेतली,
ज्ञानचे ज्ञान विज्ञान हाच सुसंस्कार, विवेकाचा आनंदाचा लाभ शिक्षणात.
सगळ्या मुलांना नेहमी विचार करतो तसा माझा दिवस आहे आयुष्यात. परतच्या वर्गमित्रांना भेटणं आणि त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांचे विचार एकमेकांना प्रदान करणं, तो सगळ्यात ब्रिलियंट दिवस होता माझ्यासाठी. Thank you.
आज 1995च्या बॅचचा हा स्नेह मेळावा होता. तर ह्या स्नेह मेळाव्यामध्ये जे आयोजन केलं किंवा शिक्षक वृंद जे इथं जमलेले होते ते सर्वांनी मिळून इथं हा कार्यक्रम आम्ही सादर केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही जवळपास 29 वर्षानंतर इथं परत गावामध्ये भेटलेलो आहे. तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं परत एकदा सर्वजण एकत्रित येऊन हा कार्यक्रम ज्यावेळी आम्ही केला त्यावेळी जुन्या आठवणी परत आम्हाला त्या जुन्या आठवणींना परत चालना मिळाली आणि शिक्षकांबरोबर आमच्या काही संवाद तिथं झाला. आणि त्याचबरोबर आम्ही शाळेसाठी असेल किंवा आमच्या वर्गमित्रांसाठी असेल, गावासाठी असेल करण्याची प्रेरणा ह्यामधून आम्ही घेतलेली आहे. आणि आगामी काळामध्ये आमच्या बॅचच्या टीमकडून आम्ही गावासाठी असेल किंवा इतर गोष्टींसाठी नक्कीच काहीतरी करायचा प्रयत्न करू, हे मी माझ्या वतीनं हा 1995च्या ज्या 1995चे जे काय बॅच आहे त्याच्या वतीनं मी एवढं निवेदन व्यक्त करतो माझं. Thank you.